तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो. क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो.
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे SK Creation. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओ एकदम फुल फायनल कडक झालेलाच आहे. आजचा व्हिडिओ आपण Capcut Pro ॲपमधून एडिट केला, एकदम भारी एडिटिंग झालेलंच आहे. व्हिडिओ तुम्हाला पुढे बघायला मिळणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजून लाईक केलं नसेल तर प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. सोबत मित्रांनो, ह्या व्हिडिओ जे मटेरियल आहे ते सर्व मटेरियल आपल्या वेबसाईटवरती मिळणार आहे. वेबसाईट तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती जाऊन तुम्ही सर्व मटेरियल डाउनलोड करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला डाउनलोड करता येत नसेल तर त्यावरती आपल्या व्हिडिओ बनवला आहे, तिची पण जी लिंक आहे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. चला तर मित्रांनो, जरा वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओचा डेमो बघूया आणि एडिटिंग कसं करायचं हे मोबाईल स्क्रीन जाऊन शिकूया.
हीच गोड गोड बोलणं काही तोड नाही, कधी माझ्या नडी प्रेमाची माझ्या हृदयाला भिडली नाही.
You're a superhero.
मित्रांनो, आपण जे आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलो आहोत, आल्याच्यानंतर इथं आपण सुरुवातीला आपले जे सुपर VPN आहे आपण कनेक्टिंग करून घ्यायचं आहे. मी ऑलरेडी कनेक्टिंग करून ठेवलेलंच आहे. ॲटो सिलेक्ट करायचं आहे मित्रांनो, तुम्हाला कोणत्याही देशाचं किंवा बाकी काय तिथं कनेक्टिंग करायला नाही, फक्त ॲटो कनेक्टिंग करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला CapCut Pro app open करून घ्यायचं आहे. बघू शकता अशा तुम्हाला एक ॲड येऊन जाईल. ॲड येऊन गेल्याच्यानंतर स्किप ॲड करायचे आहे, थोडंसं बॅक यायचं आहे. इथं न्यू प्रोजेक्ट दिसत आहे, त्या न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे, त्या व्हिडिओमध्ये जायचं आहे. व्हिडिओमध्ये गेल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला मी आता एक 27 सेकंदमध्ये व्हिडिओ दिलेला आहे ॲड करून, तिथं ॲडवरती क्लिक करून द्यायचं आहे. त्यानंतर खाली तुम्हाला ॲड ॲड आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर परत फाईलमध्ये जायचं आहे आणि परत तुम्हाला तोच व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे आणि इनपुट ओनली सॉन्गवरती क्लिक करून द्यायचं आहे. म्हणजे त्याच्यामध्ये फक्त जे सॉन्ग आहे तिथे येऊन जाईल. त्यानंतर आपण आता जो व्हिडिओ ॲड केलेला आहे त्या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे. थोडंसं पुढे गेल्याच्यानंतर इथं तुम्हाला वॉल्यूम दिसून जाईल, त्यावर तुम्हाला क्लिक करून हा जो वॉल्यूम पूर्णपणे झिरो करून घ्यायचा आहे, ओकेवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर खाली तुम्हाला एक सॉन्ग दिसत आहे, त्या सॉन्गवरती क्लिक करायचं आहे. परत थोडंसं पुढे गेल्याच्यानंतर डिलीट साईज एक बिट्स नावाचा ऑप्शन आहे, डिलीट आणि स्पीडच्या मध्ये एक झेंडा नावाचा आयकॉन आहे, बघू शकता, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे ॲटो गेन लावून घ्यायचं आहे. बीट आलेले आहे, बीट आल्याच्यानंतर इथं ओकेवरती क्लिक करायचं आणि थोडंसं बॅक यायचं आहे. तर मित्रांनो बघू शकता जसं आपण पुढे येईल तशा प्रकारे मित्रांनो आपले जे व्हिडिओ आहेत इथे थोडेफार एडिट करून तुम्हाला दिलेलेच आहेत. त्यांना 3 सेकंदाजवळ यायचं आहे, व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे. इथे स्क्रिप्ट नावाचा एक ऑप्शन आहे सुरुवातीला बघू शकता, त्यावर तुम्हाला क्लिक करून द्यायचं आहे. म्हणजे तिथून पुढचा आपला दुसरा पार्ट जो आहे तो चालू होईल व्हिडिओचा. परत तुम्हाला 5 सेकंदाजवळ यायचं आहे, परत स्क्रिप्ट करून द्यायचं आहे. म्हणजे तुम्हाला तिसरा पार्ट जो आहे तो आपल्या व्हिडिओचा चालू होईल. त्यानंतर करेक्ट तुम्हाला 8 सेकंदाचे थोडंसं पाठीमागे यायचं आहे, बघू शकता जिथं आपला बीट आहे तिथे यायचं आहे, परत स्क्रिप्ट करून द्यायचं आहे. म्हणजे पुढचा आपला जो पार्ट आहे तिथे चालू होईल. त्यानंतर परत तुम्हाला थोडंसं पुढे यायचं आहे, तर 13 सेकंदाजवळ यायचं आहे. बघू शकता अशा वेळी जिथं आपला व्हिडिओ संपतो तिथे यायचं करेक्ट तुम्हाला 13 सेकंदाच्या थोडंसं पुढे यायचं आहे.
आणि इथं स्क्रिप्ट करून घ्यायचं आहे. परत थोडं पुढे यायचं आहे, बघू शकता त्यानंतर 15 सेकंदावर यायचं आहे आणि इथं स्क्रिप्ट करून द्यायचं आहे. मित्रांनो बीटचे थोडंसं आपण पुढून स्क्रिप्ट करायचं आहे, व्हिडिओ जो आहे थोडासा मोठा पण तुम्हाला एडिट करून दिलेलाच आहे. त्याला बघू शकता करेक्ट तुम्हाला 26 सेकंदावर यायचं आहे. परत थोडंसं आपण पाठीमागे येऊ, बघू आपला कुठं बीट आहे तो. तर करेक्ट तुम्हाला 26 सेकंदाजवळ हा जो बीट आहे, सॉरी 25.5 म्हणजे 15 एफ जी लिहिलेला आहे तिच्या पुढं जरासं यायचं आहे आणि ते स्क्रिप्ट करून घ्यायचं आहे. तर अशा स्क्रिप्ट करून घेतल्याच्यानंतर तर मित्रांनो ऑलरेडी सर्व स्क्रिप्ट करून घेतलेलंच आहे. डायरेक्ट मी आपल्या प्रोजेक्टमध्ये येऊन जातो. तिथे प्रोजेक्ट मित्रांनो सेव्ह करून घेतलेलाच आहे मी. तर बघू शकता आपला हा असा प्रोजेक्ट असणार आहे. त्याने 1 नंबरच्या फोटोला मित्रांनो तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे ॲनिमेशनमध्ये जायचं आहे, इथं कॉम्बोमध्ये जायचं आहे 3 नंबरला. कॉम्बोमध्ये गेल्याच्यानंतर एक स्वेव आउट हा जो मित्रांनो इफेक्ट आहे, हे मित्रांनो तुम्हाला स्क्रीनवरती आपली जी इफेक्ट आहेत ते तुम्हाला मी टेक्स्टच्या आधारित लिहिलेले आहे, तुम्ही ते इफेक्ट कोणताही शोधून इथं ॲड करून घ्यायचे आहेत. तर परत पुढच्या फोटोवरती क्लिक करायचं आहे, ते ॲनिमेशनमध्ये जायचं आहे, कॉम्बोमध्ये जायचं आहे आणि पुढचा जो wave and side हा जो ऑप्शन आहे मी हा जो इफेक्ट ॲड करून ओकेवरती क्लिक करून द्यायचा आहे. परत पुढच्या फोटोला पण मित्रांनो अशा प्रकारचे आहेत, इथे व्यवस्थित इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. साईड इफेक्ट हा जो इफेक्ट आहे ॲड करून होतो ओकेवरती क्लिक करून द्यायचा आहे. परत पुढच्या फोटोवरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये जायचं, कॉम्बोमध्ये जायचं आहे. हा मित्रांनो 3D effect आहे, कॉम्बोमध्ये तुम्हाला 3D card 2 हा इफेक्ट मिळून जाईल. ओकेवरती क्लिक करून द्यायचा आहे. तर इथं बऱ्यापैकी आपण मित्रांनो 3D effect वापरलेले आहेत, कारण 3D effect चांगले दिसतात त्यामुळे. तर बघू शकता पुढचा फोटो जो आहे म्हणजे पुढचा फोटोला इफेक्ट जो आहे 3D card 1 हा ॲड करून घ्यायचा, थोडंसं बॅक घ्यायचं आहे. परत पुढच्या फोटो म्हणजे पुढचा व्हिडिओ ती क्लिक करायचा आहे, कॉम्बोमध्ये जायचं आहे. याला पण मित्रांनो आपण 3D वापरलेला आहे. सिलेक्ट स्लाइड अँड रोटेट 2 हा जो इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. परत थोडं पुढे जायचं आहे, शेवटच्या व्हिडिओला जो आहे तो ॲनिमेशन जाऊन कॉम्बोमध्ये जाऊन 1 नंबर जो इफेक्ट आहे ॲड करून घ्यायचा आहे आणि ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. नंतर तुम्हाला पूर्णपणे सुरुवातीला यायचं आहे, इथे इफेक्ट्समध्ये यायचं आहे. थोडंसं मित्रांनो झूम करून घेतो मी, तुम्हाला व्यवस्थित दिसून जाईल. त्यानंतर परत 1 नंबरचा जो इफेक्ट आहे तो तुम्हाला इथं आपल्या व्हिडिओ इफेक्टमध्ये मिळून जाईल. ट्रेनिंगमध्ये आल्याच्यानंतर 2 नंबरला आपला इफेक्ट जो आहे हॅलो इफेक्ट ब्लर हा ॲड करून घ्यायचा आहे. थोडंसं ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. जिथं मित्रांनो आपला व्हिडिओ संपतो तिच्या थोडंसं आपण पाठीमागे हा जो इफेक्ट आहे हा इथे व्यवस्थित ॲड करून घ्यायचा आहे. परत पुढचा जो इफेक्ट आहे मित्रांनो ट्रेनिंगमध्ये बॉडी इफेक्टमध्ये मित्रांनो 2 नंबरला जो आहे वरून खाली तो मिळून जाईल. ओकेवरती क्लिक करून द्यायचा आहे. म्हणजे हा इफेक्ट मित्रांनो तुम्हाला थोडासा वाढवून घ्यायचा आहे, कारण की आपला जो इफेक्ट जर तुम्ही लावला तर तुम्हाला कमी पडून जाईल. त्यानंतर परत पुढचा जो इफेक्ट आहे हा पण तुम्हाला सर्व इफेक्ट मित्रांनो आपण बॉडी इफेक्टमध्ये वापरलेच आहेत. ट्रेनिंगमध्ये 2 नंबरच्या लाईनचा मित्रांनो 2 नंबरचा इफेक्ट आहे, ओकेवरती क्लिक करून द्यायचा आहे. परत मित्रांनो जो इलेक्ट्रोलाइट्स स्ट्रोम हा जो इफेक्ट आहे हा तुम्ही मित्रांनो ट्रेनिंगमध्ये सर्व इफेक्ट मी ॲड करून घेतलेले आहे, तुम्ही पण ॲड करून घ्या. तर बघू शकता परत लाईट डिस्कोलिंग हा जो इफेक्ट आहे हा पण ॲड करून घ्या. त्यानंतर फॅरमॅन क्लोन हा जो इफेक्ट आहे हा पण ॲड करून घ्या. मित्रांनो मला व्यवस्थित वाचता येत नाही कारण की आपण मला शिक्षण दिलं आपण मराठीमधून झालेलं आहे. काय एवढा विषय नाही मित्रांनो, तुम्हाला मी सर्व जे आपले इफेक्ट आहेत तुम्हाला टेस्टचे नाव तुम्हाला स्क्रीनवरती दिलेले आहेत. त्यानंतर पुढचा आपण इफेक्ट जो आहे हा बॉडी इफेक्टमध्ये तुम्हाला ग्लोनिंगनेसमध्ये मिळून जाईल. ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. तर मित्रांनो तुम्ही इफेक्टचे नावावरती वाचता कुठं आहे तो बॉडी इफेक्टमध्ये शोधून ॲड करून घ्या. त्यानंतर तुम्हाला थोडंसं बॅक यायचं आहे, इथं ओव्हरलीमध्ये यायचं आहे, ॲड ओव्हरलीमध्ये यायचं आहे. ॲड ओव्हरलीमध्ये आल्याच्यानंतर तुमचा जो काही लोगो असेल तो लोगो मित्रांनो ॲड करून घ्यायचा आहे. तर अशा लोगो लहान ॲड करून घेतल्याच्यानंतर थोडंसं लहान करायचं आहे आणि मित्रांनो जिथं आपला व्हिडिओ आहे तिथं सेट करून घ्यायचा आहे. त्याच्या आधी मित्रांनो आपला व्हिडिओ पूर्ण व्हिडिओ घ्यायचा आहे लोगो आणि इथं सेंटरला सेट करून घेतो मित्रांनो मी व्यवस्थितरित्या आणि थोडंसं बॅक यायचं आहे. वरती 10 इंची पिक्सल साईज एक शेअरचा आयकॉन दिसत आहे, त्यावेळी तुम्हाला क्लिक करायचं आहे. मग तुमचा जो काय व्हिडिओ असेल तुमचा एक्सपोर्टिंग व्हायला चालू होईल. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. अजून जर व्हिडिओ आपल्याला लाईक केला नसेल तर प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग मित्रांनो भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.